Hello everyone, Mee Snehal चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. मी आज चालली आहे माझ्या लाडक्या भाच्याला वंशला भेटायला. इकडे बाबूला मी टोपडं घातलं आहे, कारण आम्ही आधी टू व्हीलर न्यायचं असं ठरवलेलं, पण बाहेरचं ऊन बघता अमोल म्हटले नको, फोर व्हीलरच नेऊया, कारण पुण्याचं ट्रॅफिक खूप जास्त असतं. त्यामुळं मग सॅटर्डे संडे जर बाहेर पडायचं असेल तर फोर व्हीलर काढणं जरासं मन जरासं मागेच फिरतं की नको काढायला. पण आमचा प्रवास छान झाला. एक दोन ठिकाणी थोडा वेळ थांबावं लागलं आणि नंतर इथे पोचल्यावर आमचे भाचे सरकार असे मस्त झोपलेले होते आणि इथे मस्त आवरलेलं घर होतं वैष्णवीने. त्यामुळं मला असं आल्या आल्या छान वाटलं की सगळ्या वस्तू ना वैष्णवीच्या जिथल्या तिथं असतात. त्यामुळं घरी आल्यानंतर एक छान मला फील आला. एंट्री केल्या केल्या मी आणलेला खाऊ काढून ठेवला मी बाहेर आणि नंतर लगेचच आम्ही जेवायच्या ताटावर बसलो, कारण की आम्हाला पोचता पोचताच जवळपास 2 वाजले होते दुपारचे. तर जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही फुल टाईम वंशसोबत मस्ती करण्यातच घालवलेला आहे आणि खूप जास्त छान वाटलं वंशला भेटून. आणि तो पण इतका छान आता झाला आहे ना की काय सांगू तुम्हाला. मला त्याच्याकडे बघताना सतत ना मी परीसोबत जसे खेळायचे ना तसंच ते सगळे क्षण मला पुन्हा दिसतात आणि खूप छान वाटतं वंशसोबत मला. अगदी तो माझ्या काळजाचा तुकडा आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि इथे अमोलसोबत पण तो मस्त खेळत बसलेला आहे. खूप ॲक्टिव्ह झाला आहे वंश आणि त्याचं जेवढं कौतुक करेन तेवढं कमीच आहे. अमोलचं सुद्धा वंशसोबत असणारा बॉन्ड मला खूपच आवडला. छान खेळत होते ते त्याच्यासोबत आणि तो सुद्धा त्यांना छान रिस्पॉन्स करत होता. आणि या सगळ्या गोष्टी बघून आम्ही खूप छान मजा मस्ती सगळी चालू होती. दिवस एकदम आनंदात गेलेला आहे आजचा. बाबूसोबत पण वंशला तिथे ठेवल्यानंतर वंश बाबूचा हात वगैरे धरत होता किंवा त्याच्याकडे बघत होता. याच्यातून वंशला आत्तापासूनच किती कळतं असं वाटत होतं आम्हाला. आणि खरंच तो खूप छान आहे, हसरा आहे. त्याला खेळवलं ना तो की लगेच हसायला वगैरे लागतो आणि खूप म्हणजे इन्वॉल्व होतो आपल्यामध्ये तो सुद्धा. त्यामुळं मग आपला वेळ कसा निघून जातो ना अशा लहान मुलांमध्ये हे कळत नाही आपल्याला. लहान मुलं घरात असताना खूप छान वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं, हे नक्कीच मी आवर्जून इथं सांगेन. आणि अशा प्रकारे इथे मी सुद्धा माझ्या भाच्यासोबत छान छान टाईम स्पेंड केलेला आहे. खूपच छान वाटलं आज मला, म्हणजे असं वाटत होतं की इथून जाऊच नाही पुन्हा वापस घरी. आणि आज परी पण इथे असती ना तर खूप जास्त मजा मस्ती या दोघांनी सुद्धा केली असती. परीला व्हिडिओ कॉल केलेला तेव्हाचे क्षणसुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेनच या व्हिडिओमध्ये. आणि अशा प्रकारचा मजा मस्तीमध्ये आजचा दिवस गेला आहे. वंशचे खेळणे वगैरे कसे ऑर्गनाईज केले ते तुम्हाला इथे दाखवते आहे. वैष्णवीनं सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित ठेवलेल्या असतात घरामध्ये. तिला वस्तू ना जिथल्या तिथे लागते आणि ही तिची खूप चांगली सवय आहे, हेच मी तुम्हाला सांगते आहे. आणि नंतर मी तुम्हाला किचनचं वगैरे पण दाखवेन. इथे अमोल थांबलेत जायला आणि बाबू आणि इथे वंशसुद्धा बसलेले दोघं. वंशला बहुतेक वैष्णवीनं उचलून घेतले. आम्ही दोघे निघालो की बाहेर एक राऊंड मारून येऊया म्हणून ते माझी वाट बघत होते. मग आम्ही दोघं असे मस्त हातामध्ये हात धरून फिरून आलो आणि छान वाटलं एक राऊंड मारून आल्यानंतर. इकडचा एरिया आणि आपला एरिया थोडासा डिफरंट असतो, त्यामुळे मग असं छान वाटतं जेव्हा आपण चालायला वगैरे पण जाऊ तेव्हा, कारण गाडीमध्ये बसून एवढं सगळं दिसत नाही. जेवढं आपण चालत फिरतो ना ते जगसुद्धा छान वाटतं मला बघायला, म्हणून मग एक छोटासा प्रयत्न केला. त्यानंतर पुन्हा एकदा मी वंशला घेऊन सुद्धा एक चक्कर टाकायला खाली आले. आम्ही दोघे फिरायला जाताना मी विचारलं होतं वैष्णवीला, पण त्याचं खाणं बाकी होतं, म्हणून मग त्याला म्हटलं ठीक आहे तो खाऊ दे आधी, मग नंतर एक छोटासा राऊंड त्याला मारून आणते. आणि त्याला प्रॉमिस केल्याप्रमाणे मी नक्कीच त्याला एक छोटंसं राऊंड मारून आणला आणि तो खूप छान माझ्याकडे बघून एवढं छान छान रिॲक्ट करत होता ना, मला खूप छान वाटलं त्याच्याकडे बघून. इथे मी तुम्हाला एकदम मस्त ऑर्गनाईज केलेलं कपाट दाखवते वैष्णवीचं. अगदी छान पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी ती ठेवते, कारण तिला जसं हँडी पडेल ना तशा प्रकारे तिने ऑर्गनाईज केलेलं असतं. आणि तिला इतकी छान सवय आहे ना की जिथल्या गोष्टी तिथंच ठेवते ती, असं अजिबातच अव्यवस्थितपणा तिच्याकडे <laughs> नाही आहे, खूपच व्यवस्थितपणा आहे. माझ्या कम्पॅरेटिव्हली तर तिच्याकडे मला जास्त दिसतो आणि ही तिची छान बाजू आहे. आणि मग मला ते नक्कीच तुम्हाला शेअर करायला आवडेल, म्हणून मग मी हे सगळं तुम्हाला दाखवते. इथे बाळाच्या वस्तू ठेवण्यासाठी हे स्पेशल तिने बनवून घेतलं आहे कपाट. आणि अशा प्रकारे किचनची मांडणी पण तिने खूप जास्त भांडे वगैरे काढलेले नाहीत, खूप जास्त भांडे आहेत पण ते सगळे तिने स्टोअर करून ठेवलेत. आणि जे गोष्टी तिला रेग्युलरली यूज होतात तेवढ्याच गोष्टी तिने ठेवल्यात, कारण की बाळासोबतसुद्धा तिला ते सगळं व्यवस्थित ठेवणं पॉसिबल व्हायला पाहिजे, म्हणून मग तिने त्याप्रमाणे ऑर्गनाईज केलेलं आहे. इथे त्यांचं छोटंसं मंदिर आहे. त्यानंतर इथे किचन काउंटर पण बघा, अगदी व्यवस्थितपणे ऑर्गनाईज केला आहे. कुणीही नवीन माणसाने सुद्धा कुठल्या गोष्टी घ्यायच्या झाल्या ना तरी त्याला एकदम व्यवस्थित तिने काही न सांगताच सगळं सापडणार. इथे सगळे मसाले ठेवले आहेत, जिरे मोहरी ठेवलेली आहे, कटलरीचं पण तिथे युनिट तिने केलं आहे. त्याच्यानंतर बाजूलाच तेलाचं पण आहे. इकडे बघू शकता एकदम कोपऱ्यामध्ये त्या गोष्टीसुद्धा एकदम व्यवस्थित सेट करून ठेवल्यात, ऑर्गनाईज ठेवलेल्या आहेत. केळी मगाशी मी आणली होती, त्याच्यावर लगेच कपडा झाकून ठेवला. फ्रीज उघडला, एकदम छान छान तुम्हाला गोष्टी दिसणार. कुठेही अव्यवस्थितपणा तिच्याकडे नसतो, अगदी व्यवस्थित तिने सगळं ठेवलेलं असतं. आणि हा तिचा गुण घेण्यासारखा आहे, म्हणून मग मी तुम्हाला पण दाखवलं, तुम्हाला आयडिया येईल. इथे शुभमनं ड्रॉइंग केलेलं पेंटिंग तुम्हाला दाखवलं. आणि इथे अशा प्रकारे हा एंट्रन्स होता. मी काही तुम्हाला होम टूर देत नव्हते, मला फक्त वाटलं की तिचा व्यवस्थितपणा तुमच्यापर्यंत पोचवावा आणि माझ्या मैत्रिणी ज्या कोणी व्हिडिओ बघतायत त्यांनासुद्धा छान एक आयडिया मिळेल की आपण असं ऑर्गनायझेशन करू शकतो. अगदी छान पद्धतीनं व्यवस्थित तिनं सगळं ठेवलं आहे.
परी.
धर. धर हात धर. दादाचा हात धरा तुला. तू लई त्रास दिला. बुवा. कार्टून आहे ते लई. येणार आहेस तू? चल चल, मागं लागलंय पिल्लू माझं. हो येणार आहे पण मागं लागलाय वंश. वंश मागं लागलाय, येतो म्हणतोय. चल चल, येणार, चल. हो येणार, चल चल.
काय कळत नाही की नाही आपल्याला, म्हणजे एकदम स्पीड मध्ये असल्यामुळे.
हो यो यो यो, चला जाऊया, चला. हो चल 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 चल. चला निघूया. बाब्या बाब्या बाब्या, चला निघतो आम्ही. वैष्णवी बाय.
अरे बघ.
आहे का बरोबर आहे का? काय घेऊ?
घे भेट. ये रे.
काय करणार?
चल भेट.
चल ये रे तिकडे परत.
मारा इकडे लेफ्ट साईडला मारा, मारा फुल.
मंडळी, अशा प्रकारे आमचा वीकेंड तर एकदम छान आनंदात गेलेला आहे. बाबू, मी, अमोल आता परतीच्या प्रवासाला लागलोय, म्हणजे आमच्या घरी आलोय पुन्हा. आणि अशा प्रकारचं इथलं पुण्यातलं वातावरण असतं. नाईटला खूप जास्त गर्दी असते. रात्रीची सुद्धा लोकं झोपतात की नाही काय माहिती नाही, कारण आम्ही जवळपास 12 वाजता घरी पोचलो तरी लोकं रस्त्यावर दिसत होते. ट्राफिक जाम नव्हतं, पण ट्राफिक हे चालूच होतं. पुणे काही झोपत नाही. आणि अशा प्रकारचे इथे छान रामनवमी निमित्त केलेले लाइटिंगसुद्धा मला बघायला मिळाले.